शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली आणि सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये अनुदानाची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. याची लाभार्थी यादी पाहण्यासाठी पोर्टल देखील विकसित करण्यात आले आहे. या पोर्टलवर पीक निहाय व गावनिहाय वैयक्तिक खातेदारांची यादी देण्यात आली आहे. ही यादी ऑनलाईन कशी पाहायची हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
कापूस व सोयाबीन अनुदान लाभार्थी यादी ऑनलाईन पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून लिंक ओपन करा. त्यानंतर वेबसाईट ओपन होईल. त्यामध्ये आपण फार्मर सर्चवर क्लिक करा. पुढे फार्मर लॉग इनमध्ये आधार नंबर टाकून Get O T P for Aadhaar व्हेरिफिकेशनवरती click करा. नंतर ओ टी पी टाकून व्हेरीफाय करा. पुढे राज्यातील सर्व विभागातील कापूस व सोयाबीन अनुदान लाभार्थी यादी आपल्याला पाहायला मिळेल. यासाठी आपला विभाग, जिल्हा, तालुका व गाव निवडून सर्च यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. नंतर आपल्या अशा प्रकारे कापूस व सोयाबीन लाभार्थी यादीमध्ये आपण शेतकऱ्याचे नाव, सर्वे नंबर, खाता नंबर व पिकाचे नाव आणि क्षेत्र पाहायला मिळेल. या ठिकाणी एका गोष्टीची काळजी घ्या, आपण लॉग इन झालात की येथे टायमर सुरू होतो, जो की पंधरा मिनिटाचा असणार आहे. पंधरा मिनिटं झाली की आपण आपोआप लॉग आउट व्हाल. त्यामुळे वेळ न घालवता आपले नाव पहा. हवा असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण डाउनलोड ऑप्शन नाही. आणि जर काही एरर येत असेल लॉग इन करताना तर थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. साईट व्यवस्थित सुरू नाही आहे सध्या, त्यामुळे असा एरर येऊ शकतो. मग दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.